उद्योजक मित्रांनो, आपण आपल्या बिझनेसचं, व्यवसायाचं उद्यम रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पण ते एक वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये आपण अपडेट केलेलं नाही, तर ते लवकरात लवकर अपडेट करून घ्या, कारण ते नंतर अपडेट होण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो एक वर्षाच्या नंतर जर ते अपडेट केलेलं नसेल तर. आणि एका दिवस तुम्हाला ज्यावेळेस अचानक पाहिजे तर त्यावेळेस परत अडचण येऊ शकते, त्यामुळं योग्य वेळेमध्ये अपडेट करून घ्या. आणि अपडेट यासाठी करावं लागतं का की त्या उद्यममध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं राहतं का की 2024-25 आर्थिक वर्षे, 2025-26 किंवा 21-22, तर ते 2024-25 आहे तर ते आता 25-26 करण्यासाठी अपडेट करून घेणं गरजेचं आहे. आणि 2025-26 असल्याशिवाय तुमचं उद्यम रजिस्ट्रेशन 2026मध्ये कोणत्याही ठिकाणी चालत नाही. त्यामुळं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच संपर्क साधा आणि आपले उद्यम अपडेट करून मिळवा.